कोण्याचा हा गावदेव आहे, कोणे गावातला. आणि इथे सॉन्ग शूट तुकाराम हाडल कैवल्य म्युझिकची सॅड सॉन्ग आहे. आणि इथे पाहण्याकरता गर्दी बघा. आज शनिवार आहे, शनिवारी लवकर दुपारची शाळा सुटून सर्व विद्यार्थी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. नितेशचा सीन आहे, त्याला प्रेमामध्ये धोका दिला मुलीने. फुल ओरिजिनल पावसात सीन गेला बघा. तुकाराम हाडल, इकडे कलाकार Nitesh Bundhe रेतीच्या ढिगावर बसलेला आहे. इकडे पिके आणि आशिष शूट करतात. दिनेश सर त्या ठिकाणी आहेत. पायल ती तिकडे रस्त्यावर उभी आहे. फुल पावसात तुफानी शूटिंग. पोशा इकडे आहेत, पाहतात बाबा इकडं, हे इकडं मी यांच्या छत्रीत हाव.
ते कवट्या माकड नाही कसं बोलायला लागले.